तर विकास कामांचं भूमिपूजन झालेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे. मोदींच्या हस्ते हे भूमिपूजन पार पडले. यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा उपस्थित होते आणि त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. राज्यातील या विविध विकास कामांचं भूमिपूजन हे पंतप्रधानांच्या हस्ते पार पडलंय.
झूठ की उम्र बहुत कम होती है, सच की जिंदगी लंबी होती है. झूठ भले कितना भी झूम ले, जीत तो आखिर सच की होती है. और मोदी जी आप जीत गए, या आप हैट्रिक किए और विरोधी पक्ष ने हारने का हैट्रिक किया और पेड़े बांटने लग गए. समृद्धी महामार्ग असो, अटल सेतू असो, मुंबई मेट्रो असो, निळवंडे धरण असो, अशा असंख्य कामांचं भूमिपूजन पण मोदी साहेबांनी केलं आणि लोकार्पण पण मोदी साहेबांनी केलं. हे फार क्वचित पाहायला मिळतं. आणि म्हणून आजचे दोन्ही प्रकल्प देखील निर्धारित वेळेत होतील. त्याचं भूमिपूजन आज मोदीजी करतील आणि त्याचं लोकार्पण देखील मोदीजी करतील, असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.